नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक ना. सी. फडके लिखित कादंबरी इशारा. प्रकरण सहावे. ज्या गरिबीची तिच्या मनात चीड होती तिच्यावर तिने एक प्रकारचा हा विजय मिळवलेला होता. तिच्या नटण्या थटण्याची हौस तर भागली होतीच, परंतु शिवाय श्रीमंताच्या मुलींच्या वाट्याला जे कौतुक आलेलं तिनं कधी पाहिलं नव्हतं त्याचा उपभोग ती घेत होती. मोठ्या मोठ्या श्रीमंतांच्या घरी तिचं आगत स्वागत होत होतं. एके ठिकाणी तर एक दिवस राहण्याचा आग्रह तिला करण्यात आला आणि विठोबानं केशवबुवांची आणि दुर्गाताईंची परवानगी आणल्यामुळं ती त्या घरात दिवसभर राहिली होती. केवढा थोरला चार चौकांचा वाडा होता. देवडीवर पहारेकरी होते. घरात नोकर माणसं होती. घरात किती दालनं आणि एकेका दालनाचा केवढा थाट. मुख्य मोठ्या दिवाणखान्यात किती बिलोरी आरसे आणि किती हुंड्या झुंबरं. माझघरालगतच्या देवाच्या मूर्ती सोन्याच्या, पूजेची सारी उपकरणी चांदीची, बायकांच्या अंगावर किती दागिने आणि त्यांची वस्त्र किती किमतीची, त्यांच्या नाकात केवढ्याल्या लफेदार नथा आणि कानात केवढ्याल्या बुगळ्या बाळ्या. जेवणाच्या पंक्ती बसायला केवढाली रंगीत पाट आणि समोर पाटावर मांडलेली चांदीची ताटं वाट्या. ज्याच्या घरी ती राहिली त्याचं नाव तिला शेवटपर्यंत कळलंच नाही. घरातल्या माणसांची नाती किंवा नावंही तिला समजली नाहीत. सुमारे 20-21 वर्षांचा एक मुलगा होता. त्यानं तिचं खूपच कौतुक केलं. त्याची खोली तिनं पाहिली तेव्हा तिथला थाट पाहून ती थक्कच झाली. अशी खोली तिनं पूर्वी कधी पाहिली नव्हती. श्रीमंती हा शब्द तिला माहीत होता, परंतु अशा श्रीमंतीचं प्रत्यक्ष दर्शन तिला कधी घडलं नव्हतं. त्या मुलानं तिला विचारलं, तुला आवडलं का आमचं घर? ती नुसती हसली. त्याच्या रेशमी शर्टला हिऱ्याची बटणं होती. त्याकडे पाहता पाहता तिच्या मनात आलं, आवडलं एवढ्या एकाच शब्दात माझं सारं मनोगत कसं व्यक्त होणार? तुला गायला कोणी शिकवलं? कोणत्या शाळेत जातेस? तुला भावंडे आहेत का? असे कित्येक प्रश्न तिला त्यानं विचारलं. त्यांची उत्तरं नीट व्यवस्थित देण्याइतकं तिचं मन ठिकाणावर नव्हतं. ती अगदी गोंधळून गेली होती. इतक्या श्रीमंती थाटानं भरलं घर ज्याप्रमाणे पूर्वी तिनं कधी पाहिलं नव्हतं त्याप्रमाणे असा मुलगाही पूर्वी तिनं कधी पाहिला नव्हता. विठू तिला घरी परत न्यावयासाठी आला तेव्हा तो मुलगा म्हणाला, थांब, गाडी काढतो. केवढी मोठी गाडी होती त्याची. घरी परत जाताना तिला वाटलं आपण हवेतून चाललो आहोत. गाडी हाकणाऱ्या माणसाला खेटून ती पूर्वी कधी बसली नव्हती. तिच्या मनात आलं, घर कधी येऊच नाही. गाडीत असंच खूप वेळ बसायला मिळावं.
लेले वाड्यापाशी गाडी थांबली आणि ती विठूबरोबर उतरली तेव्हा डोंगऱ्यांची रतन आणि तिच्या मैत्रिणी दारातच उभ्या होत्या. त्यांच्या मुद्रेवरचं आश्चर्य पाहून बिंबाला फार समाधान झालं. कुठं ग गेली होतीस? कुणाची ग गाडी? असे प्रश्न त्या मुलींनी केले. त्यांना उत्तर देण्यासाठी न थांबता विठूबरोबर फणकाऱ्यांना आत निघून जातात बिंबाला केवढा आनंद झाला. तिने गरिबीवर विजय मिळवला होता. ज्या गरिबीची तिला चीड होती तिच्या बंधनातून मोकळं होण्याचा मार्ग असू शकतो आणि थाटमाट ऐशारा मिळवता येतात याचा प्रत्यय बिंबाला आला होता. या प्रत्ययाची चटक तिला आता लागली. यानंतर काही दिवसांनी विठोबानं केशवबुवांजवळ विषय काढला की बिंबाताईंना कीर्तनातली पदं शिकूया, त्या मागं उभ्या राहिल्या तर बहार करून सोडतील. बुवा म्हणाले, नित्य काहीतरी नवी चळवळ केल्या वाचून तुला राहवत नाही का रे विठू? मेळा झाला आता हे काढतोस काय? हात जोडून विठोबा म्हणाला, पण आपल्या आशीर्वादाने मेळा गाजवला ना? होय गाजवलास, कबूल, पण केलंस तेवढं पुरं झालं. आता बिंबाला निर्वेद अभ्यास करू दे, तिला अभ्यास आहे, परीक्षा आहे. पण बिंबाताईंनी नेहमीच मागं उभं राहायचं असं नाही मी म्हणत, फक्त एकाच कीर्तनात आपली एक चूश म्हणून. बुवानी पुष्कळ विरोध दर्शवला होता, पण अखेर विठोबाची सूचना मान्य केली होती, फक्त एका कीर्तनापुरती. परंतु ती मान्य करताना त्यांची एवढीच कल्पना होती की कीर्तनातली पदं बिंबा काही वाईट म्हणणार नाही, ठीक म्हणेल. त्यामुळं आज प्रत्यक्ष कीर्तनाच्या वेळेस श्रोत्यांप्रमाणे ते स्वतःही थक्क झाले होते. बुवांची मुलगी इतकं सुंदर गात असेल अशी कल्पना नव्हती, असं एकमेकात म्हणत लोक घरी परतले. त्याचप्रमाणे कीर्तन आटोपल्यानंतर बिंबाला शाबासकी देताना स्वतः बुवा देखील पुन्हा पुन्हा म्हणाले, फार सुंदर गायलीस, मला कल्पना नव्हती. काकांप्रमाणे भोवती जमलेली इतर मंडळी शाबास, फार छान, बहार केली अशा उद्गारांनी बिंबाला शाबासकी देऊ लागली. त्यांच्याकडे पाहून ती हसत होती, परंतु तिचं लक्ष त्या प्रशंसेकडे असावं तसं नव्हतं. मनातल्या मनात ती थोडी गोंधळली होती, अस्वस्थ झाली होती. तिची नजर इकडे तिकडे फिरत होती, एका व्यक्तीला शोधित होती. मोठ्या दिवाणखान्यात कीर्तनाला उभा राहिल्याबरोबर तिनं ओळखलं होतं की ज्यांच्याकडे काही दिवसांपूर्वी आपण राहिलो होतो त्यांचंच हे घर. ते नक्षीदार खांब, त्या महिरपी, ते मोठाले बिलोरी आरसे, ते हंड्या झुंबरं तिच्या परिचयाची होती. कीर्तन चालू असताना तिनं बायकांच्या समुदायाकडे नजर टाकली तेव्हा मोठमोठ्या लफेदार नथा आणि बुगड्या बाळ्या घातलेल्या ज्या बायका तिला दिसल्या त्या तिनं पूर्वी पाहिलेल्या होत्या.
पुरुषांच्या समुदायात अगदी पुढच्याच बाजूस मुख्य यजमान बसले होते. त्यांनाही त्यांच्या ओघळत्या लांब लांब बाह्यांच्या मलमलीच्या शुभ्र सदऱ्यावरून, गलमिशावरून आणि कानातल्या भीकबाळीवरून तिनं ओळखलं. ज्यांच्या घरी ती एक दिवसभर राहिली होती त्यांच्याकडेच आजचं काकांचं कीर्तन होतं खास. पण मग हिऱ्यांच्या बटनाचा रेशमी शर्ट घातलेला जो मुलगा तिच्या विशेष लक्षात राहिला होता तो कसा कुठे दिसत नव्हता. सबंध कीर्तनभर तिच्या नजरेनं शोध केला होता, परंतु तो मुलगा तिला दिसला नव्हता. कीर्तन आटोपल्यावर तिच्याभोवती माणसांनी कोंडाळा केलं व शाबासकीचे उद्गार तिच्या कानावर पडू लागले. तेव्हाही तो मुलगा कुठे दृष्टीस पडतो का म्हणून तो तिकडे बघत होती. तो कसा कुठे दिसत नाही याचं आश्चर्य करीत होती. तो दिसला नाही याबद्दल नाराजीनं ती गोंधळली होती. विठूच्या कानाशी तिनं हलकेच विचारलं, काय रे, ज्यांच्या घरी मी एक दिवस राहिले होते त्यांच्याकडे आपण आलो आहोत ना? विठू हसला आणि म्हणाला, शाबास, तुम्हाला शंकाच का आहे? शंका नाही, पण मग. एवढंच बोलून ती गप्प राहिली. आपल्याच विचारात मग्न झाल्याप्रमाणे तिची चर्या चटकन झाली. त्याचं विठोबाला आश्चर्य वाटलं. त्यानं विचारलं, मग काय? काही नाही. एवढंच म्हणून ती पुन्हा गप्प बसली. माणसांच्या घोळक्यांतून ती दूर झाली. एका खिडकीजवळ जाऊन उभी राहिली. खिडकीतून खालच्या चौकाचा भाग दिसत होता. हौदातलं कारंजे उडत होतं. कारंजा पलीकडच्या एका दगडी चौथऱ्यावर दोन मांजरं भांडत होती. राखी रंगाचे पारवे कौलाराच्या खालच्या बाजूला ऐटीनं हिंडत घुमत होते. तिची नजर सहज समोरच्या माडीकडे गेली आणि ती स्वतःशीच थोडी चपापली. तिला वाटलं खिडकीतून चटकन दूर व्हावं, पण तितक्यात त्यानं तिच्याकडे पाहिलं. पाहता क्षणीच तो हसला. ती हसली आणि जागच्या जागी उभी राहिली. तो अंथरुणात पडलेला होता. त्याच्या अंगावर जरीची लाल शाल होती. उशाखाली किनखापी उशी होती. हातात पुस्तक होतं. वरच्या दिव्याचा निळसर मंद प्रकाश त्याच्या तोंडावर पडला होता. तो आजारी असावा आणि म्हणूनच कीर्तनाच्या बैठकीत तिच्या दृष्टीस तो पडला नसावा. ती पाहत राहिली. त्यानं उजव्या हाताचा अंगठा आणि पहिलं बोट जुळवून फार सुंदर अशा अर्थाची खूण केली. म्हणजे तो जरी बैठकीत येऊन बसला नव्हता तरी त्यानं तिचं गायन ऐकलं होतं तर, आणि तिला शाबासकी देण्यासाठीच तो आता तिला ती खून करीत होता.
आपल्याला किती आनंद झाला आहे ते त्याला कसं कळवावं तिला कळेना. तिनं फक्त त्याला नमस्कार केला आणि दुसऱ्या क्षणी स्वतःचं ते नमस्कार करणं हास्यास्पद वाटण्यासारखं होतं असं तिच्या मनात आल्यामुळे तिचा चेहरा एकदम गोरामोरा झाला. तिने झटकन खिडकीपाशी पाठ फिरवली. तितक्यात विठोबा दुरून ओरडला, बिंबाताई दूध प्यायला चला ना, तिकडे खिडकीत जाऊन काय पाहता हो? बिंबा परत आली आणि घोळक्यात सामील झाली. जानकी आत्या 15 दिवस राहिली होती. आता ती परत घरी जायला निघाली होती. तिला स्टेशनवर पोचवायचं काम बिंबाकडे आलं होतं. गेले 2 दिवस कीर्तन संमेलनाचा समारंभ चालू होता. त्यात केशवबुवा गुंतले होते. संमेलनाचे अध्यक्षच ते असल्यामुळे त्यांची सुटका होण्यासारखी नव्हती. आज संमेलनाकडे जाताना ते जानकी आत्याला म्हणाले होते, बिंबा आली तुला पोचवायला तरी चालेल ना? ती तुझं तिकीट काढून देईल, गाडीत जागा बघून देईल, सगळी व्यवस्था उत्तम करेल. खरं म्हणजे मीच यायला होतं, परंतु या संमेलनात मी गुंतलो आहे म्हणून बिंबावर सोपवते जबाबदारी. जानकी आत्या देवघरापुढे हात जोडून कसलं तरी स्तोत्र पुटपुटत बसली होती. तिने डोकीवरच्या लुगड्याचा पदर दुमडल्यासारखा केला आणि म्हटलं, तू जा रे जायचं तर, बिंबा माझ्याबरोबर असल्यावर कसली काळजी? कॉलेजात जाणारी चांगली 17 वर्षांची मुलगी ती, माहितगार, हुशार, अशा माझ्यासारख्या 10 आत्या पोचवून येईल तुझी मुलगी. खरं की नाही ग बिंबा? पोचवून येईल हा प्रयोग बिंबाला जरा कसासाच वाटला. काय ग आत्या तुझं हे बोलणं? असे शब्द तिच्या तोंडाशी आले, पण तिनं ते बाहेर पडू दिले नाहीत. 15 दिवसांच्या अनुभवानं जानकी आत्याचा स्वभाव तिला माहीत झाला होता. एके प्रसंगी जानकी आत्यानं तिला म्हटलं होतं, अगं आम्ही कोकणची माणसं अशीच फटकळ तोंडाची, नुसत्या शब्दांना आम्ही बिचकत नाही. आणि शेजारी बसले काका हसून म्हणाले होते, अगं बिंबा, पुरुषाला न भिणारी ही कोकणची माणसं नुसत्या शब्दाला कसली भितात? हातातल्या कोरण्यानं दात सफाई करता करता दाबल्या तोंडानं जानकी आत्या म्हणाली होती, आणि तुझा तरी मूळ पिंड कुठला रे? फटकळ बोलणं जानकी आत्याच्या खिसगंतीतच नव्हतं. हे सारं आठवल्यामुळं बिंबा गप्प राहिली. काका म्हणाले, ठीक आहे, मग हे ठरलं तर बिंबा तुला पोचवील स्टेशनवर. आता ती माझ्याबरोबर येत आहे, पण तुझी स्टेशनवर जाण्याची वेळ झाली की संमेलनातून उठून येईल.
बिंबानं खुलासा केला, मी गेले नसते आत्या, पण आज संमेलनात काकांचा सत्कार व्हावायचा आहे ना, तो पाहण्याची माझी इच्छा आहे. एवढ्यात जानकी आत्यांचं स्तोत्र संपलं होतं. तिनं ताम्हणात ठेवली जपाची माळ उचलली, काहीतरी पुटपुटून कपाळाला लावली आणि ती ओच्यात लपून मणी ओढायला प्रारंभ करून म्हणाली, होय का? मग जा तू, बापाचा सत्कार लेकीनं पाहिलाच पाहिजे. आणि समज वेळेवर सुटका नाही झाली तुझी तरी चिंता करू नकोस, समारंभ आटपला तरच ये. माझं काय मोठंसं, दुर्गावहिनी घालील मला रेकल्यात आणि करेल माझी रवानगी. बिंबा हसली, म्हणाली, अगं आत्या रेकल्यात का म्हणतेस? इथं चांगले घोड्याचे टांगे आहेत. बरं बाई, टांग्यात, बाकी मला दोन्ही सारखेच हो. काका हसले आणि म्हणाले, बरं जाऊ का आता? त्यांनी खाली वाकून थोरल्या बहिणीला नमस्कार केला आणि ते बिंबाला म्हणाले, चल जाऊया. काकांबरोबर निघता निघता बिंबानं जानकी आत्याला पुन्हा म्हटलं, आत्या जाते ग, एवढा देवापुढचा नैवेद्य खाऊन जा. असं म्हणून जानकी आत्यानं बिंबाच्या हातावर वाटी पालती केली आणि तिच्याकडे बघत म्हटलं, आत्याकडून दुसरं काही तुला मिळालं नाही तरी 15 दिवस एक लहानसा गोड मोदक तर मिळाला, तेवढ्यानं तरी आठवण राहील तुला गरीब आत्याची. बिंबा म्हणाली, असं का म्हणतेस आत्या, मला तुझी आठवण चांगली राहील. आता माझं येणं पुन्हा कधी घडेल, आणखी माझ्या डोळ्यांना तू कधी दिसशील देवास ठाऊक. असं म्हणताना जानकी आत्याला एकदम घडवून आलं. तिच्या म्हाताऱ्या डोळ्यांतून टचकन पाणी पडलं. बिंबा म्हणाली, असं कशाला म्हणतेस आत्या, तू आली नाहीस तरी मी येईन की तुझ्याकडं. जानकी आत्यानं डोळे टिपले व म्हटलं, सडी येऊ नकोस हो, नवऱ्याला घेऊन ये. पुळ्याच्या गणपतीच्या पाया पडायला दोघं मिळून या. डोळ्यांतली दुःखाची आसव तिनं पुसली होती, परंतु आता हे बोलताना तिला आनंदाचा गहिवर आला आणि तिचे डोळे अश्रूंनी पुन्हा भरून आले. बिंबा काकांच्या बरोबर निघाली. कीर्तन संमेलनाच्या जागेकडे जाताना तिचं आणि त्यांचं फारसं संभाषण होत नव्हतं. कसल्या तरी विचारात मग्न असल्याप्रमाणे केशवबुवा स्तब्ध झाले होते. त्यांच्याबरोबर पावलं टाकता टाकता बिंबा जानकी आत्याबद्दल विचार करत होती. आपलं कुटुंब मूळचं कोकणातलं एवढं बिंबाला ठाऊक झालं होतं, परंतु तिनं कोकण कधी पाहिलं नव्हतं.
केशवबुवा इकडे स्थायिक झाल्याला खूपच वर्ष लोटली होती. बिंबाच्या जन्माच्या आधी काकांनी व ताईंनी कोकणची वारी कधी केली असली तर कुणास ठाऊक. तिच्या जन्मानंतर कधी केली नव्हती एवढं खास. कोकणातलं गाव तर बिंबानं कधी पाहिलंच नव्हतं. पण ज्या जानकी आत्याचा उल्लेख ती आईबापांच्या तोंडून अधूनमधून ऐकत असे तिला देखील तिनं कधी पाहिलं नव्हतं. मागच्या खेपेस मी आले तेव्हा तू 3 वर्षांची होतीस, आता केवढी झालीस ग, असं म्हणून 15 दिवसांपूर्वी आल्याबरोबर आत्यानं तिला उराशी घट्ट धरलं होतं. परंतु मागच्या खेपेस आत्या आली त्यावेळीच्या आठवणी बिंबाला नव्हत्या. ही जानकी आत्या तिला आवडली होती. तिला ती एक नमुनेदार व्यक्ती वाटली होती. इतक्या वयाची झालेली पण ती काठीसारखी सरळ होती, स्वच्छ, निर्मळ, धुतल्या धान्यासारखी. आईकडून तिनं ऐकलं होतं की जानकी आत्याचं कोकणात लहानसं घर आहे. 150 नारळी पोपळीची झाडं आहेत आणि लहानसं शेत आहे. बाळपणीच तिला वैधव्य आलं होतं, तेव्हापासून ती एकटी राहिली होती. आता म्हातारपणी देखील कुणाची मदत न घेता सारं पाहत होती. हे ऐकल्यापासून जानकी आत्या म्हणजे एक कर्तबगार स्त्री असावी असं तिला वाटू लागलं होतं आणि आता तिला प्रत्यक्ष पाहिल्यावर तिच्याविषयी आदर वाटू लागला होता. आपली ही जानकी आत्या म्हणजे कुणातरी पुरुषाच्या आधारावाचून राहणं बायकांना कठीण आहे असं म्हणणाऱ्या लोकांना एक गप्प बसवणारं उत्तर आहे असं तिच्या मनात येई. नवऱ्याची छोटीच का इस्टेट होईना, ती या बाईनं वर्षानुवर्षे सांभाळली होती. इतकंच नव्हे तर काकांची जी काही दौलत कोकणात होती तिचाही व्यवहार ती पाहत असे. वर्षाकाठी जे काही उत्पन्न निघेल ते बिनबोभाट त्यांच्याकडे धाडीत असे. आता ती भावाकडे मुद्दाम आली होती ते असं सांगायला की, बाबा, एखादं बऱ्यापैकी गिराईक बघून घर जमीन विकून टाकलीस तर बरं होईल. कोकणात आता पूर्वीचे दिवस राहिले नाहीत. काकांनी तिला म्हटलं होतं, काय वाजवी दिसेल ते तू करून टाक, एकदम काही रक्कम माझ्या हाती आली तर मला हवीच आहे. हे म्हणताना आपल्या काकाने आपल्याकडे कोणत्या अर्थानं पाहिलं ते बिंबाला कळत होतं. तिच्या लग्नाचा विषय आत्ताशा मधून मधून घरात निघत असे. कर्तबगार बाईचा एक नमुना म्हणून तर जानकी आत्या बिंबाला आवडली होतीच, परंतु शिवाय इतर अनेक गोष्टीमुळे तिला ती प्रिय झाली होती. आत्याला बेतापुरतं लिहिता वाचता येत होतं याचं तिला आश्चर्य वाटलं. तिचं पाठांतर पाहून ती थक्क झाली. एके दिवशी रात्री अभिमन्यू वधावरचं एक गाणं आत्यानं तिला म्हणून दाखवलं. ते गाणं रचणारा कोण कवी होता कुणास ठाऊक. आत्या म्हणाली, मग आम्ही तोंडातोंडी शिकलो ही गाणी अगदी लहानपणी. कोणी रचलं हे गाणं असं विचारायची अक्कल कुठली त्या वयात.
पण कुणाही कवीचं का असेना, विलक्षण चांगलं होतं ते गाणं. रणांगणावर मरून पडलेल्या अभिमन्यूकडे पाहून त्याच्या बायकोनं केला त्यातला विलाप तर हृदयाला पीळ घालणारा होता. अहो वीरश्रेष्ठा, माझ्या मांडीवर मस्तक ठेवून निद्रासुख घेण्याची तुमची नित्याची सवय, या कठीण उघड्या भूमीवर तुम्हाला निद्रा लागली तरी कशी हो? अशा कितीतरी हृदय कल्पना त्या गाण्यात होत्या आणि एका एका कडव्यात करुण रस ओसंडून वाहत होता. अशी कितीतरी गाणी आत्याला मुखोद्गत होती आणि गाण्याप्रमाणेच कितीतरी आख्यानं. या आख्यानातल्या कितीतरी श्लोकात किंवा आर्यांत अगदी उत्तान शृंगार रस भरला आहे असं वाटण्याइतकं बिंबाचं वय आता झालं होतं. मत्स्यगंधेच्या आख्यानात किंवा तिलोत्तमाच्या आख्यानात अशा कितीतरी जागा होत्या की ज्या ऐकताना बिंबाला संकोच वाटला, परंतु उत्तान शृंगारानं भरलं ते काव्य तोंडानं म्हणून दाखवताना आत्या किंचित देखील संकोचली नव्हती किंवा जवळच बसून ऐकणाऱ्या दुर्गाताई देखील संकोचल्या नव्हत्या. बिंबाला त्याचं आश्चर्य वाटलं. तिच्या मनात आलं, मराठी कथा साहित्यात शृंगाराचं प्रमाण फार वाढत आहे आणि त्यामुळे समाजाची नीती बिघडत आहे. अशा हकाटी करणाऱ्या लोकांनी मराठीचा इतिहास पाहिलेला नाही म्हणायचा. तिची आत्या बालविधवा होती, सच्छिल होती, कर्मठ देखील होती आणि तिच्या पाठांतरात कारुण्यानं आणि भक्तीनं भरली गाणी आणि आख्यानं होती, तशीच उत्कट शृंगार रसाची पण होती. ती ती लहानपणी शिकली होती, आता म्हातारपणीही म्हणत होती. आणि ज्यांच्या तोंडी ते असतील अशा जुन्या पिढीतील कितीतरी बायका महाराष्ट्रात घरोघर होत्या. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.